ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत हा प्रश्न आता उद्भवण्याचं कारण त्याची पार्श्वभूमी आपल्याला पाहायला पाहिजे. पार्श्वभूमी वर्ष दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी कोणी हायकोर्ट हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात गेलं होतं आणि सांगितलं होतं की ओबीसीची लोकसंख्या माहीत नाही, एम्पेरिकल डाटा नाही, त्यामुळे ओबीसीला आरक्षण देऊ नये. आणि मग तुम्हाला कल्पना आहे की सतराची ती केस होती एकोणीसशे दोन हजार सतराची, दोन हजार एकोणीसला त्यावेळेचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सुद्धा प्रयत्न केले एम्पेरिकल डाटा मिळवण्याचा भारत सरकारकडून. पण त्याच्या अगोदर ही मागणी झाली होती. दोन हजार दहा अकराला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो होतो आणि समीर भाऊ जे आहेत खासदार म्हणून त्यांनी मागणी केली होती आणि ती मागणी मंजूर झाली होती, परंतु ती काही योग्य रीतीने काही झाली नाही, न्याय मिळाला नाही. आणि मग करायचं काय, उद्धव ठाकरे उद्धवजी ठाकरेंचं सरकार आलं. आता एवढी सगळी काही एम्पेरिकल डाटा गोळा करणं काही त्यावेळेला शक्यच नव्हतं, कारण करोना सुरू झाला होता. तसं पाहायला गेलं तर अजूनही नेहमीची जनरल जी दशवार्षिक जनगणना असते जी एकवीसला सुरू व्हायला पाहिजे ते अजून सुरू झालेली नाही आहे. ती पण या करोनामुळेच थांबली होती. परंतु त्यावेळेला सन्माननीय खानविलकर साहेब सुप्रीम कोर्टात त्यांच्याकडे जेव्हा केस गेली तेव्हा त्यांनी सांगितलं नाही की तुमच्याकडे एम्पेरिकल डाटा नाही, त्यामुळे आरक्षण नाही, आणि ते देऊ शकलो नाही आम्ही. त्यामुळे एक्क्याण्णव ठिकाणच्या वेगवेगळ्या लहान लहान निवडणुका त्यांच्यामुळे त्याच्यामध्ये शून्य आरक्षण ओबीसीला मिळालं. आम्ही म्हणालो पाऊस आहे, तर ठीक आहे, जिथे पाऊस नाही त्या ठिकाणी आरक्षण निवडणुका घ्या, जिथे पाऊस आहे तिथे नंतर बघू. अशा रीतीने मोठी अडचण निर्माण झाली होती. तोच निर्णय मग मध्य प्रदेश सरकारला लागू झाला, इतरांना लागू झाला. मध्य प्रदेशच्या सुद्धा निवडणुका अडकल्या ओबीसी शिवाय, एम्पेरिकल डाटा नाही म्हणून. आणि मग त्यावेळेला शिवराज चौहान साहेब यांनी दिल्लीला जाऊन मार्ग काढला आणि त्यातून एक आयोग त्यांनी बनवून पुन्हा एकदा त्यांचं आरक्षण मिळवलं. आम्ही त्याच मार्गाने गेलो आणि बाठिया कमिशनची स्थापना आम्ही केली.
बाठिया कमिशनची स्थापना झाल्यानंतर सुदैवाने जे आहे सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलं आणि आमचं आरक्षण जे आहे ठीक आहे म्हणे तुम्ही तुमचं आरक्षण घ्या. पण बाठिया कमिशनने जे आहे पंधरा दिवस एक महिन्यामध्ये ते शक्यच नव्हतं सगळं गोळा करणं. तहसीलदार अमुक तमुक जे जे काही कोणी असतील गोळा करणारे त्यांनी ऑफिसमध्ये बसून जे आहे सगळी माहिती गोळा केली. मतदान मतदार पत्रिका घेऊन मग त्याच्यामध्ये समजा गायकवाड आहे, मग ते गायकवाड त्यांनी मराठा म्हणून लिहून टाकले. पण गायकवाड हे दलितांमध्ये सुद्धा आहेत, गायकवाड माळी समाजात सुद्धा आहे, गायकवाड इतर समाजात सुद्धा. परंतु कोणीही जाऊन प्रत्यक्ष जाऊन कोणी काही त्याची काही माहिती घेतली नाही. त्यामुळे काही ठिकाणी दहा टक्के, काही ठिकाणी पंधरा टक्के, काही ठिकाणी तीस टक्के असं आरक्षण जे आहे ह्या बाठिया कमिशनने त्या त्याच्या काही याच्यामध्ये अहवालामध्ये म्हटलं. आता आम्हाला अशी अडचण निर्माण झाली की आरक्षण द्या, काही हरकत नाही, इथपर्यंत ठीक आहे, पण आता म्हटलं आरक्षण किती मिळणार आम्हाला, आम्हाला भीती वाटली. आणि मग महिन्यापूर्वी जेव्हा प्रभाग रचनेला चॅलेंज करणारी याचिका सुप्रीम कोर्टाच्या समोर आली त्यावेळेला आम्ही म्हटलं की आता याच्यामध्ये आपण इंटरव्ह्यू केलं पाहिजे आणि आपला प्रश्न सोडवून घेतला पाहिजे. मग त्यासाठी जे आहे समीर भुजबळ, माजी सनदी अधिकारी महेश झगडे, ससाने असे दोघे तिघे जाऊन आम्ही त्यांना सुप्रीम कोर्टात पाठवलं की म्हटलं हे तुम्ही सगळं बघा. झगडे बाठिया कमिशनमध्ये होते, त्यांना सगळी माहिती पण होती. मी फडणवीस साहेबांकडे गेलो आणि सांगितलं की आम्ही अशी मागणी करणार आहोत की आम्हाला आरक्षण पाहिजे, पण बाठिया कमिशनने सांगितल्याप्रमाणे कमी जास्त नाही. त्र्याण्णव सालामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला जे सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला लागू झालेलं आहे त्याप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, तर आम्ही ती बाजू मांडतो, तुम्ही आम्हाला मदत करा. त्यांनी तुषार मेहतांना फोन केला, केंद्रीय जे आपले सॉलिसिटर जनरल.
आणि मग इथे कोर्टामध्ये जे आहे सुप्रीम कोर्टात सुदैवानं जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आहेत इंदिरा जयसिंघानी, ज्या त्र्याण्णवच्या त्या कोर्टामध्ये सुद्धा त्यावेळेला लढलेल्या होत्या, त्या उभ्या राहिल्या. गोपाल शंकर आमचे आमचे दुसरे ॲडव्होकेट, असे दोन तीन लोक आमच्या बाजूने उभे राहिले आणि इंदिरा मॅ जयसिंघानी मॅडमने अतिशय जोरदारपणे बाजूसुद्धा आमची मांडली. आदरणीय सुप्रीम कोर्टाने तिथल्या सर्व पार्टीज ज्या हजर होत्या त्यांना विचारलं की हे जे मागणी करतायत त्याच्यावर कोणा चर्चा करायची आहे, कोणाचा विरोध आहे. जे ज्या ज्या जे पक्ष होते पक्षकार त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आमचा कुणाचाही याला विरोध नाही. आणि मग सुप्रीम कोर्टाने सहा मेला मागच्या निकाल दिला की ओबीसीचं आरक्षण हे बाठियाच्या पूर्वीचं जसं आरक्षण होतं, बाठिया कमिशनच्या अगोदरचं, ते आरक्षण जे आहे यापुढे लागू होईल. आणि आम्ही त्याच वेळेला एक आनंदाचा सुस्कार सोडला की बा आम्हाला आमचं आमचे हक्क मिळाले. आता परत सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी आम तो जो निकाल मिळाला होता आम्हाला ओबीसी अगोदरपासूनच जो आहे सत्तावीस टक्के आरक्षण लागू, त्याला परत चॅलेंज करण्यात आलं. अधिक लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेची काही निवडणूक त्याच्यामध्ये काहीतरी चॅलेंज करण्यात आलं. आणि मग सुप्रीम कोर्ट साहेबांनी, आदरणीय न्यायमूर्ती महोदयांनी सगळ्या याचिका फेटाळल्या आणि सांगितलं की जे काही सरकार हे सरकारच्या अधिपत्याखाली आहे, हे काय प्रभाग रचना करणं वगैरे वगैरे, आणि त्याच्यावर त्या त्याप्रमाणे त्यात होणार आणि त्यासुद्धा ओबीसी आरक्षण पूर्णपणे देऊन या सगळ्या निवडणुका पार पडणार. हे पुन्हा एकदा त्यांनी दुसऱ्यांदा कन्फर्म्ड केलं. मला मनापासून आनंद, मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, भगिनींना मोठा दिलासा आहे. सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी जे आहे आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला. जो सत्तावीस टक्केचे आम्हाला अनेक चाळीस पन्नास वर्ष लढल्यानंतर त्र्याण्णव साली इथे इम्प्लिमेंटेशन सुरू झालं मंडल आयोगाचं. पवार साहेबांनी पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू केला.
व्ही पी सिंग साहेबांनी त्यावेळेला मंडल आयोग स्वीकारतो म्हणून सांगितलं होतं, त्याप्रमाणे ते लागू झालं. अनेक वर्ष ते बरोबर चाललं, परंतु नंतर मध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या दोन चार वर्षापूर्वी हे अडथळे निर्माण झाले. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात ते अडथळे सन्मान्य सुप्रीम कोर्टाने आता पूर्णपणे दूर केलेले आहेत. धन्यवाद.
दुसरे प्रश्न की एवढे?
दुसरे प्रश्न घेऊ
काय विचारायचं मला काही उत्तर देता आलं तर देईन.
सर? अ, दुसरे राजकीय सर, भंडाऱ्यामध्ये
अरे तुम्ही सगळ्यांना सांगा ना, तू एकदम एक तर मागून येणार आहे, पुढे कुठे झाली जरा थांब ना, सगळ्यांबरोबर जा ना, बापरे, त्यांना विचारलं मग त्या बोला हां
हा हा नाही, चालू आहे सर. अ, भंडाऱ्यामध्ये अ, परिणय फुके यांनी आपल्या परिणय फुके यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख करताना असं म्हटलंय की शिवसेनेचा बाप मीच.
काय बरं कोण काय बोल
परिणय फुके.
भाजपचे आमदार आहेत परिणय फुके यांनी असं म्हटलेलं आहे का शिवसेनेचा बाप मी आहे म्हणून तिथं भंडाऱ्यामध्ये म्हटलं.
हा
भंडाऱ्यामध्ये भाषणात.
आता काय त्याला कुठल्या अर्थाने ते बोलले, तर संदर्भ काय होता हे काय मला काय माहिती नाही. तुम्ही जे आहे जे म्हणालात काय त्यावर विश्वास ठेवून मी एवढंच सांगेन की शिवसेना हा शब्द जो आहे, नवीन संघटना स्थापन करताना नाव काय ठेवायचं संघटनेला, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना नाव काय ठेवायचं, यावरून जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांना नाव सुचवलं की तुझ्या संघटनेचं नाव हे शिवसेना ठेव. आणि अशा रीतीनं शिवसेना संघटनेचा जन्म झाला.
भाजप खासदार निशिकांत दुबे आहेत, ते वारंवार मराठी माणसाविरोधात बोलत असतात. आता देखील त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की मुंबई जी आहे ती युपी बिहारांनी बनवलेली आहे. कसं पाहता याकडे?
हे बघ, कोण काय बोलतं कोण काय बोलतं काय वेगवेगळे लोक आहे. मुंबई आहे काय इंग्रज इंग्रजांनी काही आंदोलन केलं, इंग्रजांना आंदोलन मिळालं वगैरे वगैरे वगैरे, जुना इतिहास आहे. परंतु ज्या वेळेला या देशामध्ये भाषावार प्रांतरचना निर्माण झाली, त्यावेळेला अनेक आणि अनेक ठिकाणी काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले. आंध्र प्रदेश, तमिळनाडू इथे सुद्धा काही प्रॉब्लेम निर्माण झाले, इथे सुद्धा काही आत्महत्या झाल्या. आपल्या बाबतीत ते मुंबई राज्य होतं मोठं, आणि आता आहे त्याच्यापेक्षा कितीतरी मोठं मोठं महाराष्ट्र मुंबई राज्य म्हणून. मग ते गेलं आणि मुंबई कुणाला द्यायची? आता हरिभाऊ पाटसकर म्हणून होते, त्यांनी काही नियम टाकून दिले होते का की भाषा कुठची चालते आहे, खेडे हा घटक मानायचा आहे, संलग्नता आहे की नाही, अशा ज्या काही अनेक गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. आणि मग मग मराठी लोकांनी जे आपल्या मागणी केली की मुंबई ही महाराष्ट्राची, गुजरातचं मागणी केली मुंबई आमची आहे. ह्या सगळ्या काही परिस्थितीमध्ये किंवा त्यावेळचे काही जे नेते होते त्यांनी द्वैभाषिक महाराष्ट्र निर्माण केला. म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र म्हणून एकच आणि मुंबई त्यांची राजधानी. त्याला मोठा विरोध झाला आणि त्या विरोधाला त्यावेळा जो जे लढले त्याच्यामध्ये भाई डांगे, एस एम जोशी साहेब, सन्माननीय त्यावेळचे अतिशय जबरदस्त नेते आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, लालजी पेंडसे, अनेक स्टॉलवर्ट्स उभे राहिले. अण्णाभाऊ साठे, जंगम स्वामी, आज शाहीर आत्माराम पाटील, शाहीर अमर शेख, अशा सगळ्या मंडळीने रान पेटवलं. अक्षरशः रान पेटवलं म्हणजे काय ते कळलं. आणि एकशे पाच सहा हुतात्म्याचं बलिदान त्याच्यात झालं. आणि मग इंदिराजींनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्यांनी पंडित नेहरूंना सांगून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र दिला. हा इतिहास आहे. मग आता मुंबईचं तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई, महाराष्ट्राची भाषा मराठी, त्यामुळे मराठीचा अवमान कुणीही करता कामा नये हे आपले सगळेच नेते सांगतात. आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब तर ठोकून सांगतात की मराठीचा अपमान नाही करायचा कोण. तुम्ही आलात त्या उद्योगधंदा करण्यासाठी, राहण्यासाठी, फिरण्यासाठी ठीक आहे, पण मराठीचा अपमान नाही करायचा कोणी. खरं म्हणजे मराठी भाषिक जे बडोद्याकडे गेले त्यावेळेला सगळे गुजराती बोलतात, इंदोरकडे गेले हिंदी बोलतात, तामिळनाडूमध्ये गेले सोना चांदीचा व्यापार करणारे आपल्या आटपाडीचे लोक सगळे तिथली भाषा बोलतात.
स्वाभाविक लोकांचं अशी इच्छा होती की इथे राहणारे जे फक्त दोन वर्षाकरता किंवा एक वर्षाकरता आलेत बदलीनं, त्यांच्याबद्दल नाही. बँकेतले कर्मचारी बदली झाली, इथून गेले मग आंध्र प्रदेश आणि मग मग आणखीन कुठे बंगालमध्ये, त्यांना नाही काय बोलता. म्हणजे कायमस्वरूपी जो वास्तव्य करतात की त्यांनी त्यांना थोडंसं मराठी समजलं पाहिजे, मराठी त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सुदैवाने अनेक लोक ते करतात. सिनेमातले सुद्धा अनेक आर्टिस्ट आहेत, अनेक ते स्वच्छ सुंदर मराठी बोलतात. आता एक मागणी आहे की मराठी बोलावी, पण मध्ये काय झालं की आता तिसरी भाषा कुठली याच्यावरून जो वाद सुरू झाला त्यामुळे त्याला हे सगळे काही फाटे फुटत गेले. मराठीला कोणाचाही विरोध असता कामा नये, निदान त्यांनी अपमान तर करताच कामा नये. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी सांगितलं की देशामध्ये असलेल्या कायद्यानुसार कोणी कुठल्याही प्रांतात जाऊ शकतो, उद्योग धंदा राहणं वगैरे सगळं करू शकतो, पण त्या भाषेचा, तिथल्या लोकल भाषेचा त्यांनी मान राखला पाहिजे. आमच्या इथे सुद्धा जे येईल त्यांचं आम्ही स्वागत, पण आमच्या भाषेच्या मुळावर तुम्ही उठता कामा नये हे त्यांनी सुद्धा सांगितलं. आणि त्याला काय विरोध असण्याचं काही कारण नाही, ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
सर, महायुती सरकार आल्यापासून महायुतीतले नेते असो, आमदार असो किंवा मंत्री असो, सतत आपल्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत आहे. आता संजय शिरसाट यांनी म्हटलंय पैसा सरकारचा आहे, आपल्या बापाचं काय जात आहे, असं एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. तुम्ही कसं पाहताय यांच्याकडे?
नाही, मी काय ते ऐकलं नाही, मी काय ते पाहिलं नाही, परंतु जर सरकारचा पैसा म्हटला तर हा सगळा पैसा हा महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेचा पैसा आहे. ह्या महाराष्ट्रातली मायबाप जनता जी आहे ही कराच्या रूपानं जो काही पैसा महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये जमा करते आणि आमचे मंत्रिमंडळ आणि प्रशासकीय अधिकारी तोच पैसा ह्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विकास कामासाठी, अडचणीत आलेल्या लोकांना मदत करण्यासाठी आपण वापरतो.
पण अशा वक्तव्यामुळे सरकारवरची विश्वासार्हता कमी होते.
मी माझं सा माझं उत्तर दिलं.
सर, राज ठाकरे आज मेळाव्यात बोलताना असं म्हटलेलं आहे की कार्यकर्त्यांनी आपापसात भांडू नका, जर उद्धव ठाकरे आणि मी एवढ्या वर्षानंतर एकत्र आलोय तर तुम्हाला यायला काय हरकत आहे आणि मराठीचा मुद्दा घराघरात घेऊन जावा. त्या दोन्ही लाईनवरती मुंबई महापालिकेत त्याला किती यश मिळेल वाटतं तुम्हाला?
मुंबई महानगरपालिकेत दोन ठाकरे जर एकत्रित आले तर निश्चितपणे जर एकटे उद्धवजी असते किंवा एकटे राज ठाकरे असते त्यांना जेवढं यश मिळालं असतं त्याच्यापेक्षा निश्चित जास्त यश दोघे एकत्र आल्यानंतर मिळणार. त्याला काय कोणी ज्योतिषाने सांगायची गरज नाही.
त्याच्यामुळे महायुतीची अडचण होईल असं वाटत नाही का?
नाही होणार, तरी सुद्धा अडचण नाही होणार. महायुतीच मुंबईमध्ये पुढे जाईल.
पण एकीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरेंना सोबत घेत आहे, दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे दोन्ही दगडांवरती पाय.
मला त्याची काही कल्पना नाही आहे, पण दोन्ही भाऊ जर एकत्र आले आणि मग मी त्यांना लहानपणापासून म्हणजे बघितले फार वर्षापासून, <clears throat> म्हणजे राज ठाकरेंना राज म्हणायचे आणि राज आणि ती सगळी मंडळी उद्धवजींना दादू म्हणायचे. आता राज आणि दादू जर एकत्र आले एवढ्या वर्षानंतर तर कोणाला वाईट वाटायचं काय कारण आहे? आणि ते जर दोघे एकत्र आले तर ही पूर्वीची शिवसेना एकत्रित झालीच जवळपास असं म्हणायला काय हरकत आहे? म्हणून राज ठाकरेंनी सांगितलं असेल की कार्यकर्त्यांनी सुद्धा मतभेद जरा बाजूला ठेवा आणि एकत्र येण्याचा प्रयत्न करा. आता ते जर युतीत त्यांच्याबरोबर लढणार असेल दोन ठाकरे एकत्र, तर स्वाभाविक आहे की दोन्ही ठाकरे जे आहेत आपल्या कार्यकर्त्यांना ही जी युती त्यांची होऊ घातलेली आहे त्यांच्या गळी उतरवून एकत्र आणण्याचं काम करणार. काही चूक आहे?
सर, एक शेवटचा प्रश्न, दोन मुद्दे अजूनही महायुतीच्या सरकारमध्ये पेंडिंग आहेत. ते दोन मुद्दे म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद आणि नाशिकचं. तर त्याच्याबद्दल काही निर्णय झालेला आहे का?
असं आहे की याचा सगळा निर्णय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्वात मुख्यमंत्री महोदय हे ह्या पालकमंत्री कोण कुठे याचा निर्णय ते घेतात. आणि पालकमंत्री जर नसतील तर काय व्यवस्था तिथे करायचं करायची ती सुद्धा मुख्यमंत्री करतात.